रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दहा जुलै गुरुवार या दिवशी आहे व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमाचा उत्सव आपण मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करत असतो. आईनंतर जर आपल्यावर कुणाचं ऋण असेल या जगतामध्ये तर ते फक्त गुरूंचं आहे. कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे गुरु म्हणजे साक्षात कल्पतरू आहेत. भगवंताची प्राप्ती करायची असेल तर गुरूंकडे जावं लागतं. कारण देवाची जरी प्राप्ती झाली पण गुरु केलेले नसतील तर भगवान परमात्माचं खरं स्वरूप आपल्याला समजत नाही. नामदेव महाराज अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे अत्यंत लाडके असे भक्त रात्रंदिवस भगवंताच्या जवळ राहायचे. पण ज्यावेळी संत मांदळीमध्ये जाण्याची त्यांना वेळ आली आणि संत परीक्षा घेतली गेली, गोरोबा काकांचं थापटणं त्यांच्या डोक्यामध्ये पडलं आणि विव्हळून गेले नामदेवराय आणि भगवंताकडे पळत आले. सर्व संतांनी त्यांना कच्चं ठरवलं होतं. देवाकडे आले आणि म्हणू लागले, देवा अरे मी रात्रंदिवस तुझ्या सोबत राहतो तरी सुद्धा तुझं स्वरूप मला कळालेलं नाही, देव कळालेला नाही. आणि असं म्हणून संत मंडळींनी मला सर्वांनी मिळून कच्चं ठरवलं. देवा तर सांग, मी कच्चा आहे का? मी तर पक्का आहे, तुझा भक्त आहे आणि लाडका भक्त आहे, तरी सुद्धा या लोकांनी मला कच्चं ठरवलेलं आहे. मग तुझ्या स्वरूपाची मला ओळख नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळी पंढरीश भगवान पांडुरंग परमात्मा म्हणू लागले, नामा अरे त्यांचं बरोबर आहे नाही का? तुझ्या हातचा नैवेद्य जरी मी ग्रहण करीत असलो तरी माझ्या खऱ्या स्वरूपाची ओळख होण्यासाठी तुला अजून वेळ आहे. नामदेवराय म्हणू लागले, देवा मग मला त्यासाठी काय करावं लागेल? तेव्हा भगवंत म्हटले, तुला गुरु करावा लागेल नाही का? गुरु दीक्षा जेव्हा तुझी होईल त्याच वेळी माझं खरं जे स्वरूप आहे, जे स्वरूपाचं ज्ञान आहे ते तुला होणार आहे. आणि मग तदनंतर नामदेवरायांनी विसोबा खेचर यांना गुरु बनवलं. म्हणजेच काय, देवाची जरी प्राप्ती झाली पण गुरुची प्राप्ती झालेली नसेल तर भगवंताचं स्वरूप म्हणजेच काय तर आत्मज्ञान आपल्याला होणार नाही. भगवंताचं स्वरूप म्हणजे काय, एक प्रकारचं स्वतःचं ज्ञान नाही का? आत्मा हाच परमात्मा आहे हा भाव आपल्या मनात निर्माण होण्यासाठी, तत्वज्ञान आपल्याला प्राप्त होण्यासाठी गुरूंकडे गेलं पाहिजे, दीक्षा घेतली पाहिजे, गुरुमंत्र घेतला पाहिजे आणि मग त्यामुळे आपल्या जीवनाचं कल्याण होईल. आणि गुरूंची सेवा केल्याने सुद्धा गुरूंनी जो मंत्र दिलेला आहे.
त्याची साधना केल्यानंतर आपल्याला गुरुतत्व कळेल आणि एकदा गुरुतत्व कळाले रे कळालं की ब्रह्मतत्व कळायला वेळ लागणार नाही. म्हणून आपल्याला ही गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. अनेक प्रकारचे स्तोत्र, अनेक प्रकारचे मंत्र, अनेक प्रकारची साधना, अनेक प्रकारचे व्रत, उपवास एवढंच नाही तर काही जण एकवीस दिवसांचे पारायण, सात दिवसांचे पारायणाची सेवा सुद्धा या वेळामध्ये करणार आहेत. मग ज्यांना कसल्याच प्रकारचा वेळ नाही तर त्यांच्यासाठी अतिशय सोपी सेवा घेऊन मी आज आलेली आहे. म्हणजेच अतिशय दुर्लभ अगदी दोन मिनिटाचं जे स्तोत्र आहे ते जर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत सात दिवस अगोदर याचं जर पठण केलं तर तुम्हाला खूप मोठा लाभ मिळणार आहे. आणि या स्तोत्राचं नावच आहे श्री जयलाभकरम दत्त स्तोत्रम. म्हणजेच हे स्तोत्र आपल्याला जय आणि लाभ मिळवून देणार आहे. म्हणून हे स्तोत्र इतकं अत्यंत अद्भुत आहे. एक आश्चर्यकारक अनुभव या दत्त स्तोत्राचा अनेकांनी घेतलेला आहे. आणि हे स्तोत्र इतकं दुर्लभ आहे, इतकं दुर्लभ आहे की बऱ्याच जणांना हे स्तोत्र आहे हे सुद्धा माहीत नाही. म्हणून भगवंताच्या कृपेने ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर संकल्पयुक्त अंतकरणाने सात दिवस सर्व नियमांचं पालन करून, ब्रह्मचार्याचं पालन करून आणि एक वेळचा उपवास किंवा अगदी सात्विक भोजन करून या स्तोत्राचा आपल्याला सात दिवस पाठ करावायचा आहे. गुरुपौर्णिमा येईपर्यंत, गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत हे स्तोत्र आपण सात दिवस जरी याचं पठण केलं तरी साक्षात दत्तमूर्ती आपल्या समोर प्रगट झाल्याशिवाय राहणार नाही. हा अनेकांचा अनुभव आहे. फक्त सात्विक भावनेने आणि श्रद्धायुक्त अंतकरणाने तुमचं जर एखादं काम अडलेलं असेल तर दत्तप्रभूंच्या समोर आपली जी संकल्पना आहे ती मांडून संकल्प घ्यायचा आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. पहिल्या दिवशी कुठल्याही प्रकारचं पूजा वगैरे काहीही मांडण्याचं बंधन नाही, फक्त नियम आपल्याला पाळावायचे आहेत. तर फक्त नऊ श्लोकाचं हे स्तोत्र आहे, अतिशय सुंदर आहे आणि ते स्तोत्र आता मी इथे म्हणणार आहे. श्री जयलाभादिकरं श्री दत्त स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्रीपादवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वंदे स्मरतुगामी सनोवतु. दीनबंधु कृपा सिंधु सर्वकारणकारणं सर्वकारणकारणं.
सर्वरक्षाकरं वंदे स्मृतुगामी सनोवतु. शरणांगत दिनारत परित्राणपरायणं नारायणं विभुं वंदे स्मरतुगामी सनोवतु. सर्वानर्थहरं देवं सर्वमंगलमंगलं सर्वक्लेशहरं वंदे स्मृतुगामी सनोवतु. ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टं प्रदं वंदे स्मरतुगामी सनोवतु. शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वंदे स्मरतुगामी सनोवतु. सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणम् आपदुद्धरणं वंदे स्मरतुगामी सनोवतु. जन्मसंसारबन्धघ्नं स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसप्रदं वंदे स्मरतुगामी सनोवतु. जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यः स्तवम् भोगमोक्षप्रदस्येम प्रपठ्येत् सकृती भवेत्. भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठ्येत् सकृती भवेत्. भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठ्येत् सकृती भवेत्. इति श्री जयलाभादिकरं श्रीदत्तस्तोत्रं संपूर्णम्. फक्त नऊ श्लोकांचं हे अद्भुत असं स्तोत्र आहे. म्हणायला सुद्धा अत्यंत सुलभ आहे, अत्यंत सोपं आहे आणि या स्तोत्राने तुमच्या जीवनातल्या सर्व ज्या अडचणी आहेत, बाहेर बाधा आहेत, धनाविषयी काही समस्या असतील तर सर्व समस्यांचं निराकरण या अद्भुत स्तोत्राने होणार आहे. आणि एवढंच नाही तर साक्षात दत्त भगवंताचं दर्शन सुद्धा आपल्याला या स्तोत्राच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून अतिशय दुर्लभ असं स्तोत्र आहे, याचं नक्की पठण करा आणि दत्त भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.